नमस्कार, मी नेहा कुमेरिया, Vidarbha Darpan News मध्ये आपले स्वागत.
शारदा चौक काटोल येथे याज्ञवल्क्य जिचकार यांची प्रचार सभा अलोट गर्दीत पार पडली. या सभेतून दोन्ही उमेदवार यांच्याकडे काटोल नरखेडच्या विकासाचा आराखडा नाही, अशी टीका आपल्या भाषणातून केली.
इथली जनता आहे. मी प्रेशरला दबलो नाही, उभा राहिलो, तुमची लढाई लढायला उभा राहिलो. ही काही लढाई माझ्या एकट्याची नाही आहे, ही तुमची माझी आपली लढाई आहे आणि आपल्याला ही लढाई मिळून लढायची आहे. आता या लोकांकडे काही उरलं नाही तर मन घडत कहाण्या बनवणं चालू आहे, आरोप लावणं चालू आहे की याची ही फॅक्टरी, ईडीचा छापा, सीबीआयचा छापा, त्याच्या दबावात उभा आहे. अरे मला सांगा, ईडी सीबीआयचा जर छापा पडला तर कधी लपतो का? दिसतंय कुठल्या पेपरमध्ये आलेलं? काही उरलं नाही म्हणून खोटं बोला. मी काही या सिनियर लोकांवर टीका करणार नाही, माझी तेवढी ऐपत नाही, पण एवढं नक्की सांगतो की मी माझी बाजू ही ताकदीने मांडेल. मी इथून चॅलेंज करतो ज्यांनी आरोप केले त्यांना की आरोप सिद्ध करून दाखवा, जी सजा द्याल ती घ्यायला तयार आहे. काही उरलं नाही म्हणून हे बिनबुडाचे आरोप करायचे, खोटं बोलायचं. या गोष्टीवरनं दोन गोष्टी सिद्ध होतात. पहिलं की यांच्याकडे अजूनही काटोल नरखेडच्या विकासाचा आराखडा नाही आहे, आणि दुसरं की यांची सीट आजच गेली आहे, त्याच्यामुळे त्यांना हे सगळं खोटं बोलावं लागून राहिलं, इकडे तिकडे गोष्टी पाठवाव्या लागून राहिल्या. माझं म्हणणं आहे की जे येईल जाईल ठेवून घ्या, पण जे तुमच्या अंतर्मनाला पटेल तोच निर्णय घ्या. हे शे पाचशे आपल्याला पाच वर्ष पुरणार नाहीये. हे लोक पैसे वाटतील, आपण संकल्प पत्र वाटू, विकासाचा आराखडा देऊ आणि हे क्षेत्र पुढे कसं नेता येईल याचे प्रयत्न करू.
आपल्याला इथे शिक्षणाचा स्तर वाढवायचा आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला कसं योग्य भाव मिळेल याचा प्रयत्न करायचा आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी कशी होईल याचा प्रयत्न करायचा आहे. जनावरांचा जो नुकसान हो करतात शेतात जाऊन, त्याला शासकीय स्तरावर काय सोल्युशन काढता येईल त्याच्यासाठी आपण कटिबद्ध राहणार आहे. इथल्या बाजारपेठांमध्ये ऑक्शन चालू करायचा प्रयत्न राहणार आहे. इथली आरोग्य व्यवस्था आपल्याला सुधारायची आहे. स्कूल्स, कॉलेजेस, मेन मेन जागी आपल्याला स्कूल्स कॉलेजेस उघडायचे आहेत, जेणेकरून माझ्या माता भगिनींना जास्त दूर नाही जावं लागलं पाहिजे. आणि त्यांना जी आज अडचण होते आहे एस टी बसची, प्रत्येक गावात एस टी बस कशी पोहोचवता येईल, प्रत्येक गावात एस टी बस कशी चालू करता येईल याचा आपला प्रयत्न राहणार आहे. कारण विकास म्हणजे फक्त सिमेंटचे रोड आणि नाल्या बनवणं नसतं. विकास म्हणजे लोकांचा राहणीमान उंचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. लोकांच्या खिशात पैसे कसे राहतील, कमाई कशी वाढेल याचा प्रयत्न केला पाहिजे. हॅपीनेस इंडेक्स कसा वाढेल याला म्हणतात विकास. भरपूर गोष्टी आहेत आपल्याला मिळून करायच्या आहेत. आता खूप झालं मॅच फिक्सिंग, इतके दिवस मॅच फिक्सिंग चालत राहिलं, आता नाही चालणार. इतके वर्ष आपल्याला हलक्यात घेत राहिले, याच्या पुढे आपल्याला हलक्यात घेणार नाही. तुम्हाला मला सगळ्यांना हलक्यात घेत होते, पाच पाच वर्ष गायब राहायचं, हलक्यात घ्यायचं आणि दोन दिवसाचा विकास करायचा. हे सगळं बंद. इथून पुढे कामं चालतील, विकास होईल आणि सिरियस गोष्टी होतील. येणाऱ्या वीस तारखेला शिलाई मशीन चिन्हाचं समोरचं बटन दाबून मला व तुम्हाला विजयी करा.
परत मी सगळ्यांना आवाहन करतो, ही लढाई माझ्या एकट्याची नाही आहे, ही लढाई आपली आहे. तर शिलाई मशीन समोरच शिलाई मशीन समोरचं बटन दाबून पंधरा नंबरचं बटन आहे, आपल्या सगळ्यांना विजयी करा.